Guide. लेखक R.K.Narayan. अनुवाद उल्का राऊत. भाग 1. तो आल्यामुळे सभोवतालच्या नीरव एकांताचा भंग झाला. त्यामुळे राजूला बरं वाटलं. राजूच्या चेहऱ्याकडे तो मोठ्या भक्तिभावानं पाहत राहिला. राजूला त्याची गंमत वाटली, थोडा संकोच देखील वाटला. त्याची भावपूर्ण समाधी भंग करण्याच्या उद्देशानं राजू म्हणाला, हवं तर बसा ना. कृतज्ञतेने मान डोलावून तो इसम घाटाच्या पायऱ्या उतरून खाली गेला. नदीच्या वाहत्या पाण्यामध्ये हातपाय आणि चेहरा स्वच्छ धुवून खांद्यावरच्या पिवळ्या चौकटीच्या उपरण्यानं चेहरा टिपत तो वर आला. नदीकाठावरील पुरातन मंदिराच्या बाजूला एका खडकावर सिंहासनावर विराजमान व्हावं अशा रुबाबात राजू मांडी ठोकून बसला होता. तिथेच दोन पायऱ्या सोडून खालच्या बाजूला तो इसम आसनस्थ झाला. अंधाराचं साम्राज्य पसरू लागलं होतं. पक्षी माकडांची तीरावरील झाडांवर विसावण्याची लगबग सुरू होती. त्यांच्या गोंधळामुळे पानं सळसळत होती, फांद्याही कंप पावत होत्या. दूरवर पर्वतराजीमधून अस्ताला जाणारा सूर्य डोकावत होता. तो माणूस काही बोलेल म्हणून राजूनं थोडा वेळ वाट पाहिली, पण तो विनम्रपणे शांत बसून होता. अखेर राजूनच संभाषणाला तोंड फोडलं. कोणत्या गावचे तुम्ही? हा प्रश्न विचारताना राजूच्या मनात धाकधूक होत होती. त्यानंही आपल्याला हा प्रश्न विचारला तर? मी मंगला गावचा आहे, तो उत्तरला. मंगला कुठे आलं? त्यानं हात उंचावून पलीकडच्या किनाऱ्याकडे निर्देश केला. इथून फार लांब नाही. मग स्वतःहूनच पुढे म्हणाला, माझी लेक इथे जवळच राहते, तिलाच भेटायला गेलो होतो. आता घरी चाललोय. रात्री जेवूनच निघा असं तिनं खूप आग्रह केला, पण मी दुपारच्या जेवणानंतर निघालोच. थांबलो असतो तर घरी पोचायला मध्यरात्र झाली असती. म्हणजे मी घाबरतो असं नाही, पण आरामात झोपायचं सोडून रात्रभर तंगड्या तोडायच्या हे मला मान्य नाही. अगदी बरोबर. राजूनं त्याच्या हुशारीला दाद दिली. माकडांची चरपट पंजरी ऐकत दोघंही काही काळ स्वस्थ बसले. नंतर काहीतरी आठवावं तसं तो म्हणाला, माझ्या बहिणीच्या मुलाबरोबरच मुलीचा विवाह झालाय. नातच असल्यानं तिला कसला त्रास नाही. बहीण आणि लेकीला भेटण्यासाठी मी वरचेवर जात असतो, पण कोणीही त्याविषयी तक्रार करत नाही.
स्वतःच्या मुलीला भेटायला गेलं तर काय झालं? त्यामध्ये तक्रार करण्यासारखं काय आहे? राजूच्या ह्या प्रश्नावर तो खेडूत उत्तरला, जावयाकडे वारंवार जाणं बरं दिसत नाही असं म्हणतात. असं हे सटरफटर बोलणं राजूला आवडलं. हा संपूर्ण दिवस त्यानं अगदी एकट्यानं काढला होता. त्यामुळे दुसऱ्या माणसाचा आवाज कानी पडल्यानं त्याला बरं वाटलं. ह्या संभाषणानंतर तो इसम पुन्हा मोठ्या आदरानं त्याचा चेहरा न्याहाळू लागला. राजू बुचकळ्यात पडला. हनवटीवर हात फिरवून ऋषीमुनीसारखी आपल्याला दाढी तर आली नाही ना, याची त्यानं खात्री करून घेतली. छे, तसं काहीच नव्हतं. चेहरा छान गुळगुळीत होता. तुरुंगामध्ये काम करून कमावलेले पैसे खर्चून त्यानं 2च दिवसांपूर्वी दाढी केली होती. जन्मजात बडबड्या स्वभावानुसार न्हावीबुवांनी त्याची दाढी करताना चौकशांना सुरुवात केली. सुटका झाली वाटतं? न ऐकल्यासारखं करून राजू गप्प राहिला. राग आला असला तरी वस्त्राधारी व्यक्तीसमोर तो व्यक्त करणं धोकादायक होतं. अर्थात न्हावीबुवांनी चिकाटी सोडली नव्हती. नुकतीच सुटका झाली वाटतं, त्यांनी विचारलं. प्रदीर्घ अनुभव गाठीशी असणाऱ्या माणसावर काय रागवायचं असा विचार करून राजूनं विचारलं, तुम्हाला कसं कळलं? वाह, म्हणजे काय, गेली 20 वर्ष दाढ्या करतोय लोकांच्या. तुरुंगातून बाहेर पडल्यानंतर पहिलं दुकान माझंच आहे हे तुमच्या लक्षात आलं नाही वाटतं. धंदा मोक्याच्या ठिकाणी असला की तुमचं अर्धकाम झालंच म्हणून समजा. त्यामुळेच लोक जळतात माझ्यावर. असं म्हणताना त्यानं मत्सरी न्हाव्यांच्या झुंडीला हाताच्या इशाऱ्यानं
Sample complete. Ready to continue?